Amravati जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दनपंत बोथे यांना यंदाचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. विदर्भातील महान संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सहवासात राहून त्यांनी आयुष्यभर समाजसेवा केली. तुकडोजी महाराजांचे छायाचित्रकार म्हणूनही त्यांनी मोठे कार्य केले आहे. हा पुरस्कार म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांचा सन्मान असल्याची भावना जनार्दनपंत बोथे यांनी व्यक्त केली आहे.
हा पुरस्कार तर खरं म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याचा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याचा हा सन्मान आहे, प्रस्ताव आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कार्य देशभरात नाही जगभरात होतं आणि त्या कार्यामध्ये आम्ही सगळे प्रचारक मंडळी जेवढी सेवा मंडळाची होती ती सगळी त्या प्रचारकाच्या हा सगळ्यांचा सन्मान आहे असं मी आजच्या घडीला समजतो. आणि हा सन्मान राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या चरणी मी स्वतः वैयक्तिक माझी श्रद्धा आहे म्हणून त्यांचे चरणी अर्पण करतो. परंतु हा सन्मान जे राष्ट्रसंतांचं कार्य करतात, जे प्रचारक मंडळी आहे हजारो लाखो भारतामध्ये, त्यांच्यासाठी हा सन्मान आहे. त्यामध्ये मी एक आहे. मला एकट्यालाच मिळून आमच्या सर्वांना हा सन्मान मिळाला असं मी समजतो.